नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे लोणी बाजारामध्ये, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही कोंबड्यांचे बरेचसे व्हिडिओ बघितले, शेती संदर्भात बरेच व्हिडिओ बघितले. पण जर तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही मला संपर्क करून सुद्धा येऊ शकता, कारण की माझ्या गाई पण असतात आणि माझे भरपूर जे जोडीदार शेतकरी मित्र आहेत त्यांच्या पण गाई विक्रीला आणत असतात. तर मित्रांनो, आमचा एक ग्रुप आहे भरपूर शेतकऱ्यांना, आपण तुम्हाला तर माहीत आहे आपण बऱ्याच शेतकऱ्यांची मदत करत असतो आणि आपण शेती संदर्भातच काम करतो. तर तुम्हाला जर गाई हव्या असतील चांगल्या तर खूप फेमस बाजार आहे आणि बाजाराचा अगदी भरोसा आहे, कारण की गायच अशा भेटतात आपल्या बाजारामध्ये. जर तुम्हाला जर गाई घ्यायच्या असेल तर तुम्ही लोणी बाजारात येऊ शकता आणि बुधवारी हा बाजार भरतो, तुम्ही मंगळवारी फोन करून सुद्धा येऊ शकता. तर तुम्ही गाय बघू शकता, अगदी खात्रीशीर गाय भेटतील तुम्हाला. पहिलं रू, दुसऱ्या झोपेची, तिसऱ्या झोपेची, आणि तुम्हाला जर 15 लिटर, 20 लिटर, 25 लिटर जशी गाय पाहिजे असेल तशी गाय तुम्हाला भेटेल. अगदी तुम्ही जर म्हटला 25 लिटर तरी भेटेल, 15 लिटर तरी भेटेल. आणि 60,000पासून 1.25 लाख, 1.5 लाख, 1,30,000पर्यंत अगदी खात्रीशीर तुम्हाला गाय आपण घेऊन देऊ. तर हे बघा, ही एक गाय बघा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्याकडे ज्या गाया भेटतील त्या अगदी अतिशय प्रेमळ स्वभावाच्या भेटतील, कारण की तुम्हाला माहीत आहे आपल्याकडं हे बघा. आणि बाजाराव्यतिरिक्त जर शेतकऱ्यांपाशी जाऊन किंवा गोठ्यात जरी गाया बघायच्या असतील तुम्हाला तरी ते आपण देऊ शकतो तुम्हाला घेऊन, अगदी खात्रीशीर आणि मोठ्या मोठ्या. हे बघा,
सर्व प्रकारच्या असतात, क्रॉस असतात, त्या प्युअर HF असतात.
हां, त्या बघा सर्व क्वालिटी आणि सर्व प्रकारच्या गायी भेटतील. HF म्हणा, गिर क्रॉस म्हणा, जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं. हे बघा, अशा भरपूर गायी येतात.
वैयक्तिक आपल्याकडे 20-25 असतात.
हां, आणि दर आठवडे बाजाराला आपल्याकडे गाय विक्रीसाठी 20, 25, 30 ते 35 गायीपर्यंत आपल्याकडं गाय असतात. आणि विशेष म्हणजे मी जरी एक शेतकरी असलो तर माझ्याबरोबर भरपूर शेतकरी आहेत आमच्याच भागातले, बरेचसे शेतकरी आहेत. आम्ही एक ग्रुप बनवलेला आहे की बुवा आपली जर चांगली वस्तू आहे ती चांगल्या भावातच विकली गेली पाहिजे, कारण की आपण खात्रीशीर जनावर देतो आणि त्या जनावरांची एकदम आपण गॅरंटी ही घेतली जाणार. माझ्यातर्फे तरी मी गॅरंटी देईल तुम्हाला गाई. हां, आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही. त्याचं कारण असं की मी एक शेतकरी आहे, ह्या व्यवसायासाठी फार कष्ट करावं लागतं, त्याची मला जाणीव आहे. त्याच्यामुळं तुम्ही माझ्यावर भरोसा एक ठेवून तुम्हाला कुठल्याही जनावरांमध्ये फसवणूक केली जाणार नाही. अगदी दुधाची, चालण्याच्या पद्धतीमध्ये गायची पाय वगैरे काही म्हणजे काहीच अडचण नाही. तर चला शेतकरी मित्रांनो, माझा नंबर घ्या तुम्ही आणि अगदी खात्रीशीर या. तर माझा मोबाईल नंबर आहे 9356663096.
परत एकदा सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर घ्या 9356663096. तर चला मित्रांनो, धन्यवाद.